नमस्कार. श्री श्री रविशंकर आर्ट ऑफ लिव्हिंगची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. खरं म्हणजे मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि सर्वात महत्वाचं की ज्या पद्धतीचे लोक रामटेकला या कार्यक्रमात लोकांनी प्रतिसाद दिला, ज्या पद्धतीची लोकांची उपस्थिती होती, एका रात्री इतका जोरदार पाऊस आला, सकाळी 3-4 वाजेपर्यंत जोरदार पाऊस सुरू होता. वॉटरप्रूफ पेंडॉल आपण केलं होतं, डोम तयार केलेलं होतं, परंतु लोक येतील की येणार नाही आणि कार्यक्रम यशस्वी होईल की होणार नाही अशा पद्धतीची भीती प्रत्येकाच्या मनात होती. मी सर्व उपस्थित लोकांना हात जोडून मनापासून धन्यवाद देतो की श्री श्री रविशंकर यांची मागणी पूर्ण जागतिक लेवलवर लोकांची कार्यक्रमाची मागणी होत असते. 156 देशामध्ये त्यांचं कार्य आहे, त्यांचे केंद्र आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील नागपूरला ते अनेक वर्षानंतर आले आणि रामटेकच्या प्रभू रामचंद्राच्या भूमीत मी त्यांना येण्याची विनंती केली, त्यांनी त्याचा प्रतिसाद दिला, ते स्वतः रामटेकला आले आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. इतका पाऊस असताना यशस्वी झाला, कारण की उपस्थित शेतकरी आणि महिला आणि सर्व लोकांनी जी उपस्थिती दाखवली त्यामुळे त्या कार्यक्रमाची जी शान वाढली ती लोकांच्या उपस्थितीमुळे वाढली. खरं सत्काराचे मानकरी सर्व नागरिक आहे की जे कार्यक्रमाला जे 4-4, 5-5 तास शांतचित्त पद्धतीने लोक त्या ठिकाणी बसून होते आणि कार्यक्रमाला एक सुनियोजित आणि सुव्यवस्थित रूप यामुळे आला की लोक पूर्ण कार्यक्रमात कुठल्याही पद्धतीची ह्युमिडिटी असताना देखील कुठल्याही पद्धतीची अस्वस्थता त्या ठिकाणी दिसली नाही. त्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे 90% पेक्षा जास्त ह्युमिडिटी होती, लोकांचा श्वास गुदमरत होता अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि डोममुळे ती ह्युमिडिटी अधिक वाढली होती. परंतु आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला जो प्रतिसाद दिला त्यासाठी मी सर्व उपस्थितांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आपला सदैव ऋणी आहे आणि जे ऑर्गॅनिक आणि नॅचरल फार्मिंग कडे जे आपली वाटचाल भविष्यामध्ये आपण करणार आहोत, स्किल डेव्हलपमेंट सेंटरची संदर्भामध्ये जी MOU त्या दिवशी राज्य सरकार आणि टाटामध्ये झाला, किंवा ढेंचा देण्याची आपण जी योजना या ठिकाणी तयार केलेली आहे, किंवा ऑर्गॅनिक मॉलची घोषणा माननीय बावनकुळे साहेबांनी जी त्या ठिकाणी केली, आपली मागणी मान्य केली, अशा पद्धतीचे जे विविध निर्णय त्या दिवशी त्या कार्यक्रमात जाहीर करण्यात आले ते सर्व संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने भविष्यामध्ये आपल्या सर्वांची दिशा असणार आहे. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व लोक या ठिकाणी आले, त्यांनी माझा सत्कार केला, परंतु मी आपला सत्कार करू इच्छितो आणि खरा सत्कार हा लोकांचा करायला पाहिजे.
मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी कृषी प्रदर्शनीमध्ये आपले स्टॉल्स लावले, महिला बचत गट त्या ठिकाणी आले. सर्व नागरिकांचे, उपस्थितांचे मनापासून खूप खूप आभार. सर्व शेतकऱ्यांचे आभार, महिलांचे आभार, उपस्थितांचे आभार, स्टॉल लावणाऱ्यांचे आभार, महिला बचत गटाचे आभार आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे खूप खूप आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मंत्री महोदय यांनी परमपूज्य गुरुदेव यांना रामटेक येण्यासाठी निमंत्रण दिले आणि त्यांच्या निमंत्रणावर गुरुदेव इथं आले आणि एक भव्य कार्यक्रम रामटेकमध्ये संपन्न झाला. त्याच्यामध्ये मागे जी सर्वात मोठी मेहनत होती ती साहेबांनी ज्या ताकदीने ते कार्यक्रम केला आहे, संपन्न केला आहे. आम्ही मागच्या 8-10 दिवसापासून पाहत आहोत, ते दिवस रात्र त्या कार्यक्रमाच्या मागे भिडून ते रात्री 11-12 वाजतापर्यंत तिथं राहायचे. सकाळी पुन्हा 4-5 वाजता येऊन त्यांनी पूर्ण निरीक्षण करून आपल्या पद्धतीने प्रत्येक काम करून घेतले आणि एवढा चांगला कार्यक्रम, भव्य कार्यक्रम इथं घडवून आणला. त्याच्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. आणि आणखी एक गोष्ट मला करायची आहे, sir, I want to hug you.
एक अतिशय महत्वाची माहिती मला द्यायची आहे की आपला कार्यक्रम मग राम महोत्सव असो की कुवारा भीमसेन महोत्सव असो की कुठली सभा असो, ते आपण नियमितपणे इतर कुठल्याही कार्यक्रमापेक्षा भव्य, दिव्य आणि उत्कृष्टच घेत असतो, हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. परंतु श्री श्री रविशंकर यांचा कार्यक्रम रामटेकला होणे म्हणजे जे भक्त त्यांना फक्त एक त्यांनी त्यांच्याकडे पाहावं किंवा पुष्पवर्षा केली तरी लोक हजारो लाखो लोक त्यांचे मानणारा वर्ग त्यासाठी व्याकुल आणि उत्सुक असते. ते श्री श्री रविशंकर रामटेकला आले, त्यांनी पूर्णपणे आपल्या भागामध्ये नाला खोलीकरण आणि अनेक कामं हाती घेतलेले आहेत. मी वेगवेगळे सांस्कृतिक महोत्सव यासाठी घेतो की लोकांच्या जीवनामध्ये हॅपीनेस इंडेक्स वाढलं पाहिजे, मनोरंजन झालं पाहिजे. कार्यक्रमातून लोकांच्या जीवनामध्ये काही दिवस का होईना त्यांचे जीवन आनंदाचे व्हावे, म्हणजे हॅपीनेस इंडेक्स म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये आनंददायी दिवस जास्त असले पाहिजे. शेती आपण करत असतो, शेतीमध्ये क्रांती आपल्याला करायचीच आहे, परंतु शेतीच्या क्रांतीसोबत अध्यात्म म्हणजे हा एक दुग्ध शर्करा योग आहे की कृषी प्रदर्शनीसोबत गुरुजी, कारण की गुरुजींनी कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आणि प्रदर्शनीच्या सोबत अध्यात्म म्हणजे जी त्यांची वेगवेगळ्या पद्धतीची जे लोकांना चांगलं आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे काय, तर जीवन जगण्याची कला. तर शेतकरी आत्महत्या करत होतं, त्यांनी लोकांना नक्षतपासून बाहेर काढलं, विश्वाला शांतीचा संदेश दिलं आणि त्याच्याही पुढे जाऊन शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील खूप मोठं काम केलं, जेव्हा की त्यांचा आश्रम बेंगलोरला आहे. माझ्या माहितीप्रमाणे गुरुजीचं मूळ वास्तव्य तामिळनाडूचं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी ज्या पद्धतीचं नाला खोलीकरणाचं काम केलं ना, आपल्याकडे तर रामटेकला 500 किलोमीटर, पारशिवनीला 500 किलोमीटर आणि मौद्याला 500 किलोमीटर असं 1500 किलोमीटर नाला खोलीकरण हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने भविष्यामध्ये खूप क्रांतिकारी आणि कदाचित नाला खोलीकरणचं जसं पानंदचा रामटेक पॅटर्न हा महाराष्ट्रात प्रसिद्ध झालाय, तसं नाला खोलीकरणचा देखील रामटेक पॅटर्न हे महाराष्ट्रात प्रसिद्ध झालं पाहिजे. आणि हा योग यासाठी घडला कारण की गुरुजीने हे संकल्प आपल्या हाती घेतलं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगने घेतलं. मी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो. आणि जलतारा, नाला खोलीकरण हे सर्व काम सर्व गावकरी लोकांनी, सरपंचांनी, नागरिकांनी आता आपले तालुके हे महाराष्ट्रात मॉडेल झाले पाहिजे या दृष्टीने सर्व लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक आणि राजकीय क्षेत्राच्या कार्यकर्त्यांनी काम करावं. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सर्व टीम यांनी डेडिकेटेडली गुरुजींची आता भूमी झाली आहे रामटेक, त्यामुळे तुम्ही देखील या कार्यक्रमासाठी, हे अभियान राबवण्यासाठी तुम्ही डेडिकेशन काम कराल, समर्पण भावनेने काम कराल याबद्दल माझ्या मनात मुळी शंका नाही. परंतु ही विनंती मी आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय गुरुदेव.